तर मित्रांनो, वार्षिक राशी भविष्य या भागात अवधूत रिसर्च तर्फे आपणा सर्वांचे स्वागत. तुळा राशीचे वीसशे पंचवीस हे वर्ष कसे जाईल हे या भागात आपण बघणार आहोत. राशी भविष्य वीसशे पंचवीस मध्ये नवीन वर्षात तुमच्या जीवनात कोणते बदल होणार आहेत, कोणत्या क्षेत्रात तुम्हाला चांगले परिणाम मिळतील आणि जीवनाच्या कोणत्या पैलूंवर तुम्हाला नकारात्मक परिणाम दिसू शकतात, तुम्ही वीसशे पंचवीस मध्ये नकारात्मक परिणामाचा प्रभाव कसा कमी करू शकता आणि हे वर्षात स्वतःसाठी आणखी चांगले कसे बनवू शकता, वीसशे पंचवीस मध्ये तुमच्या राशीनुसार तुम्हाला कोणत्या प्रकारचे परिणाम मिळतील हे या भागात आपण बघूया. तुळा ही शुक्र ग्रहाचा अंमल असलेली रास सात आकड्याने दर्शवितात. वायू तत्व असलेली रास आहे. चित्रा नक्षत्राचा तिसरा व चौथा चरण, स्वातीचे चारही चरण व विशाखाचा प्रथम, द्वितीय आणि तृतीय चरण मिळून ही राशी बनते. शुक्राच्या अंमलाखाली सप्तम स्थानाची द्योतक असलेली ही रास शुद्ध प्रेमाची निदर्शक आहे. या राशीला सहवासाची आवड आहे. समाजप्रिय अशा या राशीत वायुतत्वाच्या राशीचे सर्व गुण असून सर्वात समतोलपणा आहे. चर महत्त्वाच्या या राशीचे वेगवेगळे आवडते छंद आहेत. ही रास कलोपासक आहे. देवभोळी, भावनाप्रधान, मायाळू, प्रेमिक आहे. पण प्रत्येक गोष्टी शेवटी विचारीपणा, शांतपणा, मनाचा समतोलपणा आहे. आपले कोणतेही मार्ग असो ते प्रांजलपणे कबूल करण्याचे सामर्थ्य आहे. जीवनावर श्रद्धा आहे. सत्याचे चाड आहे. कर्तव्य प्रेम ह्यातील समतोलपणा आहे. न्यायनिष्ठुर आहे. ही रास जीवन जगण्याची कला शिकवलेली आहे. प्रेम आहे पण त्यात अंधत्व नाही. निश्चय आहे पण आग्रह नाही. मनाचा साधेसुधेपणा आहे पण मंदपणा, मूर्खपणा नाही. अंतरीचा हळवेपणा आहे पण कमकुवतपणा नाही. या राशीत उत्कृष्ट प्रकारचा बुद्धिविलास, कल्पनेच्या भराऱ्या आहेत. या राशीजवळ प्रत्येक अस्थिरतेत स्थिर तत्व शोधून काढण्याची कला आहे. त्यामुळे जीवनातील दुःख, दुर्दैव, संकटे ही रास सहन करू शकते. ही रास खऱ्या अर्थाने देव मानवाची आहे. या राशीत पशुता, राक्षसीपणा कमी आहे. ही रास दुसऱ्याचे अश्रू पुसणारी आहे पण पांघरूण घालणारी नाही. या राशीला सद्धर्म, सद्वर्तनाची अंतर्यामी आवड आहे. या राशीला प्रत्येक गोष्टीत शुद्धपणा हवा असतो. जीवनातील ढोंगीपणाची तिटकरा आहे. सौंदर्याची जात्याच आवड असणारी ही रास भोगी मात्र नाही. ही प्रेमाची आशिक आहे पण व्यक्तीची नाही. वादविवादी आहे पण व्यक्तीशी भांडण नाही. या राशीला सत्याची, समतेची आवड आहे. ही रास राजाला फाशी द्यायला तयार आहे, तशी तुळशीची माळ घालून नाचवायला सिद्ध आहे. या राशीला जीवनातले सत्यम शिवम सुंदरम हवे आहे. सत्विदानंदात रंगणारी ही रास सर्व गोष्टीत असून नसल्यासारखी आहे.
आसक्ती व भोगीवृत्तीची परामुखता हा खोल गाभा या राशीत आहे. शुक्राची ही रास दिसाव्यास सावळी पण मोहक सुंदर आहे. शरीराची ठेवण, डोळे, केस यात सौंदर्य असलेली रास नितंब, बस्ती, गृह गृहेंद्रियाच्या भागावर, मूत्रपिंडावर, पूर्वीच स्त्रीबीज कोश यावर अंमल करणारी आहे. मूत्राशयाचे विकार, स्त्रियांचे रोग या दृष्टीने अभ्यासावे. तुळा राशीला वीसशे पंचवीस हे वर्ष आरोग्य दृष्टीने कसे जाणार आहे? तर वर्षाच्या सुरुवातीचे महिने तुमच्या आरोग्यासाठी उत्तम असतील. व्यस्ततेमुळे थकवा जाणवेल. प्रवासादरम्यान तुम्हाला कधी कधी अडचण जाणवू शकते. ज्या लोकांना आधीच कोरोनासारख्या आजाराने ग्रासले आहे त्यांनी प्राणायाम करून आपली जीवनशैली सुधारावी. मे ते सप्टेंबर दरम्यान यकृताच्या रुग्णांना काही समस्या येऊ शकतात. जुलैनंतर गर्भवती महिलांनी अधिक विशेष काळजी घ्यावी. अशक्तपणा आणि थायरॉइडचा त्रास असलेल्या महिलांना त्यांच्या आरोग्याची विशेष काळजी घ्यावी लागेल. आर्थिक स्थिती तुळा राशीला वीसशे पंचवीस मध्ये कशी असणार आहे? तर या वर्षी तुमची आर्थिक स्थिती चांगली राहणार. वर्षाची सुरुवात खूप शुभ राहील. अडकलेले पैसे परत मिळण्याची शक्यता आहे. प्रॉपर्टीच्या बाबतीत तुम्हाला मोठा फायदा होईल, परंतु काही प्रकरणे गुंतागुंतीचे होण्याची शक्यता आहे. अवैध मार्गाने पैसे मिळवणे टाळा. वर्षाच्या मध्यभागी शेअर बाजारात गुंतवणूक करताना नुकसान होऊ शकते. वर्षाच्या उत्तरार्धात तुम्ही लक्झरी संसाधनांवर पैसे खर्च कराल, परंतु आपण बचतीकडे खूप लक्ष दिले पाहिजे. जुलै ते नोव्हेंबर दरम्यान वडिलोपार्जित मालमत्तेशी संबंधित समस्या सुटतील. वर्षाचा शेवटचा तिमाही तुमच्या उत्पन्नाच्या दृष्टीने उत्तम राहील. कौटुंबिक आणि सामाजिक जीवन तुळा राशीला वीसशे पंचवीस मध्ये कसे राहणार? तर यावर्षी तुम्हाला अनेक अनावश्यक वादात अडकावे लागेल. वर्षाचा प्रारंभ प्रारंभिक भाग तुमच्यासाठी खूप शुभ राहील. कुटुंबात तुमचे महत्त्व वाढेल. घरात अनेक शुभ घटना घडण्याची शक्यता आहे. यासाठी फेब्रुवारी मार्च खूप शुभ राहील. चार फेब्रुवारीला गुरु थेट वळण घेत असल्यामुळे कुटुंबाशी संबंधित अनेक जुन्या समस्या दूर होतील. आईच्या तब्येतीत सुधारणा होईल. मात्र जून नंतर तुम्हाला तुमच्या वडिलांच्या प्रकृतीची विशेष काळजी घ्यावी लागेल. अठरा मे नंतर तुमच्या पाचव्या भावात राहूचे संक्रमण तुमच्या सामाजिक स्थितीवर परिणाम करू शकते. मुलांच्या संगतीची विशेष काळजी घ्या. प्रेमजीवन तुळा राशीला वीसशे पंचवीस मध्ये वैवाहिक जीवनात प्रेम आणि प्रणय वाढेल. संवादाद्वारे तुम्ही लहान समस्या सहज सोडवाल. लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये राहणारे जोडपे लग्नाचे नियोजन करू शकतात. तुम्ही तुमची नाती चांगली जपाल. फेब्रुवारी महिन्यात तुम्ही तुमच्या प्रियकराला भेटवस्तू देऊ शकता. जुलै महिन्यात तुम्ही तुमच्या रागावर नियंत्रण ठेवा, यामुळे तुमचे नातेसंबंध वाचू शकतात. ऑक्टोबर नंतर जोडीदाराच्या आरोग्यावर परिणाम होऊ शकतो. तुमच्या भावना तुमच्या जोडीदारावर लादू नका. शिक्षण आणि करिअर भविष्य पंचवीस या वर्षी पहिल्या तीन महिन्यात तुम्हाला वित्त आणि जनसंपर्काशी संबंधित कामात मोठे यश मिळू शकते. तुमच्या नोकरीत तुम्हाला अवघड कामे सोपवली जाऊ शकतात. उच्च अधिकारी तुमची क्षमता तपासण्याचा प्रयत्न करतील. शेतीशी संबंधित व्यवसायात चांगले उत्पन्न मिळाल्याने आर्थिक लाभ होईल. पंचम भावात राहूच्या संक्रमणामुळे विद्यार्थ्याच्या शिक्षणात बदल होण्याची शक्यता आहे. जर नवीन तुम्ही नवीन अभ्यासक्रमाला प्रवेश घेत असाल तर प्रथम त्याविषयी संपूर्ण माहिती मिळवा, नाहीतर त्याला मध्ये सोडून जाण्याचा विचारही मनात येईल. ऑक्टोबर नंतर शिक्षण आणि करिअरमधील अडथळे दूर होतील. दर गुरुवारी उपाय म्हणून गाईला बार्ली खाऊ घालणे तुळा राशीला फायदेशीर ठरू शकते. ओम नमः शिवायचा मंत्र शिवाय मंत्राचा रोज जप करा. माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल मी आपणा सर्वांचा खूप खूप आभारी आहे. अवधूत रिसर्च चॅनल यूट्यूबवर नियमितपणे पाहिल्याबद्दल मी तुमचा आभारी आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. नवीन सदस्यांनी माझे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करावे ही विनंती. धन्यवाद.